महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ संयुक्त विद्यमाने प्रतिभा शैक्षणिक संकुल चिंचवड येथे होऊ घातलेल्या शैक्षणिक विचारवंत साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष, या संस्थेचे संस्थापक सचिव माननीय डॉक्टर दीपक शाह सर, बेडकिहाळ सर म्हटल्याप्रमाणे ज्यांचं साहित्य वाचून आम्ही लिहायला शिकलो असे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचे माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारेनंतर त्या विद्यापीठाला सर्वात उत्कृष्ट असे कुलगुरू लाभले असे आमचे मार्गदर्शक डॉक्टर पंडित विद्यासागर सर, आमचे सन्माननीय सदस्य ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ सर, माझे मार्गदर्शक कवी प्रदीप पाटील, बाप यांना आम्ही बापू असं म्हणतो असे दिनेश आवटे सर, समोर बसलेले आमचे कामगार साहित्य परिषदेचे अध्यक्ष सदाफुले सर, राष्ट्रभक्ती संमेलन ज्यांनी घेतलं ते आमचे शासने सर, आमच्या भगिनी लातूरून आलेल्या सुनंदा शिंगार, सर्व साहित्यरसिक बांधवांनो, तुझं कळले काय मी आले, प्राजक्तापरी भाव लाजरे गळून पडले. ज्यांच्याकडे पाहून माणसाचे लाजरे भाव गळून पडतात असे आमचे या परिषदेचे इथल्या राजेंद्र लाखे सर. रोजच निमंत्रण असतं साहित्य परिषदेचं, महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाचे सदस्य म्हणून, पण सगळीकडे जाता येत नाही. पण लाखे सरांचा स्वभाव असा आहे की चार चार मंडळाचे सदस्य आलेले आहेत, हे केवळ लाखे सरांच्या प्रेमाखातरच आलेले आहेत. मी तिथून जे आलो सात आठशे किलोमीटरहून लांबून, केवळ मी त्यांच्यामुळे, हौस म्हणून नाही आलो, कारण ते जे इथे विचार राबवत आहेत, पुण्याचं सांस्कृतिक केंद्र त्यांनी पिंपरी चिंचवडला आणलं म्हणायला हरकत नाही. ते सदाफुले सर आहेत, सदाफुले सरांचं पण काम या भागामध्ये खूप छान आहे. लाखे सरांचा गुण कोणता घ्यावा तर त्यांच्याकडे खूप चांगला गुण आहे, ते म्हणजे नम्रता आणि माणसं जोडणे. त्यांनी खूप महाराष्ट्रभर माणसं जोडलेली आहेत आणि त्यातला एक मी भाग आहे, फुला फुलाच्या माळीमधला मी एक भाग आहे. साहित्य कशावर खातात हे माहीत नव्हतं, परंतु आम्ही मोठ्यांचे साहित्य वाचून लिहायला शिकलो. शिक्षणातूनच माणूस घडतो असं म्हटलं जातं, पण शिक्षणाचे दोन प्रकार आहेत, एक औपचारिक, एक अनौपचारिक. मी एक छोटीशी दोन मिनिटाची गोष्ट सांगतो आणि थांबतो, समारोपात मी बोलणार आहे.
माणसाच्या अंगामध्ये चांगुलपणाचा नशा चढल्यानंतर चांगलं साहित्य निर्माण होतं. सत्यम शिवम सुंदरमचा आविष्कार माणसाच्या मनात असला पाहिजे, म्हणजे चांगुलपणाची नशा माणसाला चढली पाहिजे. आणि जेव्हा माणसाच्या अंतरंगामध्ये चांगुलपण येतं तेव्हा प्रगल्भ साहित्य, म्हणजे सतत वाचन, चिंतन आणि मननातून आणि प्रवासातून प्रगल्भ साहित्य निर्मिती होते, असा माझा कयास आहे. आणि म्हणून शिक्षक आणि शिक्षण याची जेव्हा आम्ही सांगड घालतो तेव्हा जगातल्या जेवढ्या काही क्रांत्या झालेल्या आहेत ते शिक्षण क्षेत्रातल्याच माणसाने केलेल्या आहेत. आणि म्हणून शिक्षण हे माणसाच्या जीवनात अतिशय महत्त्वाचं आहे. मी एका शाळेचा मुख्याध्यापक आहे. सर शिक्षणावर खूप छान बोलला. ज्या काळामध्ये उच्च शिक्षणाला महत्त्व दिलं जातं तेव्हा शासन प्राथमिक शिक्षणाला महत्त्व देतं, आणि जेव्हा प्राथमिक शिक्षणाला महत्त्व द्यायचं असतं तेव्हा ते उच्च शिक्षणाला. माझ्या लहानपणच्या कविता आजही मला पाठ आहेत, पण आताचा जर सिलेबस पाहिला, टीका म्हणून नाही बोलत, जबाबदारीने बोलतो, एकही कविता पाठ नाहीत मुलांना. आणि मग आम्ही संस्कार करणार कसे? म्हणजे मुलावर संस्कार करणारं साहित्य निर्माण झालं पाहिजे आणि ते निर्माण करण्यासाठी शैक्षणिक विचारवर्धक साहित्य संमेलनाची समाजाला गरज आहे. आणि लाखे सर घेतात, मी त्यांचं अभिनंदन करेन. कुठलाही लेखक कल्पवृक्षाखाली बसून लिहित असतो आणि त्याला विचारधारा ही अत्यंत महत्त्वाची असते. आणि म्हणून लेखकाने भूमिका घेऊन लेखन केलं तर ते सुंदर साहित्य निर्मिती होते. या साहित्य शैक्षणिक विचार साहित्य संमेलनातून आपण सर्वांनी भूमिका घेऊन पुढे गेलं पाहिजे. आपण मला बोलवलात, दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिलात, मी समारोपात बोलणार आहे, त्यामुळे थांबतो.